MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आज मातोश्री कारखाना शेतकऱ्याची ऊस बिलं देत नसल्याकारणाने आपल्या तालुक्यातील आणि प्रामुख्याने नांदगाव, लोहगाव, सिंदगाव, कुनसावळी, बोळेगाव, बोरगाव, सलगर या गावचे शेतकरी उपोषण आंदोलन करीत आहेत. यावेळी या शेतकरी बांधवांना पाठिंबा देऊन मी स्वतः कारखाना प्रमुख सिद्धाराम म्हेत्रे साहेब याच्याशी बातचीत करून त्यांना लवकरात लवकर 10 तारखेच्या आत बिल देण्याची तरतूद करावी असं फोनवर बोलण्यात त्यांनीही ते मान्य केलं. आपण पुढेही नेहमी शेतकऱ्यांच्या सोबत राहू आणि त्यांना न्याय मिळवून देऊ अशी ग्वाही त्यांनी दिली. शिवसेना नेते शिंदे गट सोमनाथ गुड्डे व शेतकरी संघटनेचे सतीश बनसोडे व सर्व शेतकरी उपस्थित होते.
दिलीप बिराजदार सर, माझं किनीमध्ये माझं शिक्षण झालं आणि त्यांच्यासोबत माझे जरा थोडंसं कॉन्टॅक्ट चांगले आहे. आणि सरांना म्हणलं की सर, असा असा विषय आहे आणि आमच्या भागामध्ये शेतकरी उपोषण करतात आहे आणि गेल्या 2 वर्षापासून त्यांचं बिल त्या ठिकाणी पेंडिंग राहिलेलं आहे. आणि सरांशी त्यांच्याशी बोलून मी डायरेक्ट म्हेत्रे साहेबांचा नंबर घेतला आणि म्हेत्रे साहेबांना पण हा विषय त्यांच्या कानावरती टाकला आणि त्यांनी देखील आज सरांशी, बनसोड सर आहेत, त्यांना पण त्यांनी फोनवर आज स्पीकर ऑन करून त्या ठिकाणी बोलले. परंतु आज या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की शेतकऱ्याला आपल्याला हा संघर्ष पाठीला सोडलेला आहे. जरी ज्या लोकांनी मी त्यांना फोन बोलणं झालं किंवा आपलं कुठेतरी लवकर आपल्याला हे आपलं बिल पडावं याकरता आपण धडपडतोय, परंतु तिथला जो कारखानदार आहे ना, तिथला निगरगट्ट झाला आहे की शेतकऱ्याची कुठलीच बाजू त्यांनी ऐकायला तयार नाही. आज आपण शेतकरी आपण त्या पिकाला आपल्या लेकराला जपल्यासारखं आपण जपायचं आणि कित्येक शेतकऱ्याकडं पैशाची कमतरता असते, अनेक सावकाराकडनं पैसे काढायचे, आडतवाल्याकडनं पैसे काढायचे, अशा माध्यमातून शेतकरी हा जगतोय, झटतोय, जमतोय. परंतु हे येशीत बसणारे जे कारखानदार आहेत त्यांना हा कुठल्या कवडीची, त्यांना कुठल्या गोष्टीची काळजी नसते. परंतु याच्या माध्यमातून आपल्याला एक प्रशासनाला सांगायचं आहे की हा शेतकरी प्रामुख्यानं आपल्याला बिल मिळत नाही म्हणून एखाद्या वेळेस आत्महत्यासाठी प्रवृत्त होत असतो. जर करता एखादा शेतकरी पेटून उठतो की बाबा जर करता माझा जीव धोक्यात घालण्यापेक्षा आमचं जीव ज्याच्यामुळे आम्ही अडचणीत आलो, आमच्या हक्काचं ऊस ज्या कारखान्याला आम्ही घातलं तो कारखानदार जर आम्हाला देत नसेल तर त्या कारखान्याचे देखील आम्ही बरं वाईट होऊ शकतं. अशा टायमाला जर अशा पद्धतीने एखाद्या शेतकऱ्याने जर पाऊल उचलला तर त्याला संपूर्णपणे प्रशासन जबाबदार राहणार आहे, सरकार जबाबदार राहणार आहे.
नेहमीच आपण शेतकऱ्यासाठी, मी बी एक शेतकरी आहे, माझंही अनेक वेळा बिल त्या ठिकाणी गोकुळसारख्या कारखान्याला आलं होतं. मी देखील असं शेतकरी घेऊन जेवढे शेतकरी तिथं त्या ठिकाणी गेले त्या शेतकऱ्याचं बिल काढून देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आज या ठिकाणी सतीश बनसोडे आहेत, कलशेट्टी सर आहेत, आपण सर्व या ठिकाणी शेतकरी आहात. आज त्यांच्या या ठिकाणी बोलणं झालं असताना त्यांनी सर्वांनी काय सांगितले की आज त्यांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी सर्व शेतकरी मिळून आपण हे उपोषण चालू केलं. आणि त्यांनी प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस शेतकरी अशा पद्धतीने आंदोलन करते त्या त्यावेळी त्यांची एक स्ट्रॅटजी असते, एक त्यांचं दिमाग चालू असते की बाबा तुमचं आधार कार्ड द्या, तुमचं पॅन कार्ड द्या, तुमचं अकाउंट द्या, तुमचं ते स्लिपा द्या. परंतु आज आपण या ठिकाणी आंदोलनाला बसले, जेवढे शेतकरी आज आपण त्या ठिकाणी जमलोय आणि ह्या उपोषण त्या ठिकाणी चालू आहे, तेवढ्या सर्व शेतकऱ्यांनी स्लिपा असतील, तुमचं आधार कार्ड असेल आणि बँक अकाउंट असेल, हे सगळे अनेकदा तुम्ही आपण द्या. जे कालपर्यंत दिलो ते ठीक आहे, परंतु आज इथे आपण जे आज इथे उपोषणाला बसल्यानंतर ना त्याचा परिणाम वेगळा होणार आहे. आपण 100, 150, 200 शेतकरी जे आहेत त्या ठिकाणी आपण जर उद्या त्यांचा प्रतिनिधी आपण बोलून घेऊ आणि त्यांना ते डॉक्युमेंट देऊ आणि त्याच्यानंतर मी सरांना घेऊन जातो, त्यांच्यासोबत एक आपण बैठक करू. किमान एवढे 150-200 आपण जे शेतकरी त्या ठिकाणी बसलोय, आपण झगडतो आपलं बिल लवकरात लवकर यावं म्हणून, ह्या लवकरात लवकर ह्या शेतकऱ्यांना तरी हे बिल मिळावं अशा पद्धतीनं आपण त्याचं जे काय करता येईल आपल्याला जे एवढं काय शक्य होतं तेवढं प्रयत्न आपण त्या ठिकाणी करू. आपण सर्वांनी त्या ठिकाणी आपण एकत्रित येऊन आपलं बिल मिळण्यासाठी, स्वतःच्या हक्काचं बिल मिळण्यासाठी आपण झटताय. आम्ही देखील तुमच्या सर्वांच्या पाठीशी आहे. येणाऱ्या काळामध्ये जे 10 तारखेपर्यंत त्यांनी म्हणले, 10 तारखेच्या नंतर जरी आपण त्या ठिकाणी नाही दिलं, पण परत पुढचं पाऊल कशा पद्धतीनं आपल्याला उचलायचं आहे, कशा पद्धतीनं आपण परत एकत्रित यायचं, मी देखील तुमच्या सगळ्यामध्ये समावेश होऊन तुम्हाला सर्वांना तुमच्या कशा पद्धतीनं आपले बिल लवकरात लवकर मिळतील त्यासाठी मी प्रयत्न करेन. एवढं बोलून माझे दोन शब्द.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.